नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आज आपण डिसेंबरचा 18वा हप्ता अपडेट इथे बघणार आहोत. बऱ्याच महिलांना 17वा हप्ता मिळालेला नाही, तर खूप महिलांचा गोंधळ उडालेला आहे. तर हा डिसेंबरचा हप्ता कोणाला मिळेल हे सविस्तर इथे आपण बघून घेऊ. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला, म्हणजे अशाच नवीन नवीन बातम्या तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. लाडकी बहीण योजनेचा 18वा हप्ता कधी मिळणार? 18वा हप्त्याचा GR आलेला नाही. GR आल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये पैसे मिळतात. आता आपण प्रत्येक महिन्यात बघतो, आधी GR येतो आणि GR आल्यानंतर लगेच 2 ते 3 दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होत असते. ज्या महिन्याचे पैसे त्याच महिन्यात जमा व्हायला हवे, त्यामुळे महिलांचा गोंधळ उडणार नाही, ही सरकारला आपल्याकडून विनंती आहे. सगळ्या माझ्या लाडक्या बहिणीकडून ही सरकारला विनंती आहे. या आठवड्यात जर GR आला तर याच आठवड्यात 3 ते 4 दिवसामध्ये तुम्हाला पैसे मिळण्याची शक्यता दाट आहे, कारण की आता समोर निवडणुका आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, सगळ्यांच्याच जिल्ह्यामध्ये निवडणुका आहेत आणि त्या महानगरपालिकेच्या निवडणुका असल्यामुळं आचारसंहितासुद्धा लागत असते. तर या आठवड्यात जर GR आला तर या आठवड्यात म्हणजे या आठवड्यात डिसेंबरचे पैसे जमा होण्याची शक्यता आपल्याला इथे जास्त दिसत आहे. नोव्हेंबरच्या 17व्या हप्त्याचा लाभाचा खूप गोंधळ झाल्यामुळे खूप लाभार्थ्यांना हा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे आता 18वा हप्ता हा कोणत्या लाभार्थ्याला मिळेल याविषयी अजूनही स्पष्टता नाही. तर बहिणी खूप काळजी करत आहे. तर बहिणींना वेळच्या वेळी प्रत्येक महिन्यामध्ये त्यांचा लाभ मिळावा ही तर विनंती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलद्वारे महिलांच्या वतीने आणि सगळ्या लाडक्या बहिणींच्या वतीने आपण इथून केलेली आहे. तर हा लाभ आता जेव्हा आपल्या खात्यामध्ये जमा होईल तेव्हा आपल्याला माहीत पडेल. काही प्रसारमाध्यमातून माहिती समोर आली आहे की ज्या महिलांना 17वा हप्ता मिळाला नाही त्यांना 17वा आणि 18वा हप्ता म्हणजे 3000 रुपये एकत्रित मिळतील. पण आता जेव्हा आपल्या खात्यात पैसे येतील तेव्हाच आपल्याला ही गोष्ट खरी वाटेल. तर प्रसारमाध्यमातून ही बातमी समोर आलेली आहे, त्यामुळं बऱ्याच बहिणींच्या मला कमेंटसुद्धा येत होत्या. तर आता जेव्हा आपल्याला हे पैसे आपल्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल तेव्हा ही गोष्ट आपल्याला खरी वाटेल, कारण प्रसारमाध्यमातली माहितीसुद्धा बऱ्याचदा खरी नसते. तर अफवांवर विश्वास ठेवू नका. जर आले तर 1500च डिसेंबरचे जमा होतील आणि जर 3000 आले तर फारच चांगलं. ज्यांना पैसे मिळाले नाही नोव्हेंबरचे त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे मिळून असे 3000 जर आले तर खूपच चांगलं, म्हणजे आपल्यासाठी ती आनंदाचीच बातमी असणार आहे. तर माझ्या मैत्रिणींनो, ज्यांना हप्ता मिळालेला नाही त्यांना तर 3000 रुपये आलेच पाहिजे. KYC केल्यानंतर बऱ्याच लाडक्या बहिणी काळजी करत आहे की KYCमुळे सुद्धा आपल्याला बंद होऊ शकतो, तर असं नाही. काही महिलांचे फॉर्म अपडेट व्हायचे असतील त्यामुळे सुद्धा हा लाभ पेंडिंग असेल. तर पुढच्या 5 ते 6 दिवसात जर हे वितरण झाले नाही तर 16 जानेवारीनंतर वितरण होईल. याचे कारण म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि निवडणुकीमध्ये आचारसंहिता लागत असते आणि आचारसंहितेमध्ये कुठल्याही प्रकारचे वितरण होत नाही. तर 15 जानेवारीला निवडणुका आहेत महानगरपालिकेच्या. 15 जानेवारीला निवडणुका आहेत आणि 16-17ला त्याचा रिझल्ट लागून जाईल. त्यानंतर मग हप्त्याचे वितरण होण्याची शक्यता जास्त आहे. तर मैत्रिणींनो, ही महत्त्वाची अपडेट तुमच्या सगळ्या बहिणींपर्यंत आणि मैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करत चला, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांना एक निवेदन आहे. आपल्या चॅनलचे व्हिडिओज आणि व्हिडिओ कंटेंट जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करत चला आणि व्हिडिओला आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.